पत्रकारानं चक्क वारकरी दिंडीचा जागर घालून केला गृहप्रवेश. अंगावर दुपारे करायचं, सत्यनारायण घालायचं आणि गृहप्रवेश करायचा हा सर्वसाधारण ट्रेंड झालेला असताना भोसे तालुका मिरज येथील एका पत्रकारानं चक्क वारकरी दिंडीचा जागर घालून गृहप्रवेश केला आणि समतेचा एक आगळा वेगळा संदेश दिलाय. ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक पारिसा भोकरे यांना पंढरीच्या वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांची होणारी आबाळ गेल्या काही वर्षांपासून अस्वस्थ करत होती. शिवाय पत्रकारांच्या बैठका आणि इतर विचारविनिमय करण्यासाठी एखादी इमारत असावी अशीही त्यांची इच्छा होती. त्यासाठी गेल्या 3 वर्षापासून मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर भोसे हद्दीत प्राध्यापक पारिसा भोकरे यांनी वारकरी आणि पत्रकार निवास स्वखर्चानं बांधण्याचं आगळं वेगळं काम हाती घेतलं आहे. सुमारे 25 लाख रुपये खर्चाच्या या वारकरी आणि पत्रकार निवासस्थानाचं उद्घाटन त्यांनी चक्क वारकरी दिंडीच्या गजरात आणि विठ्ठल नामकीर्तनाच्या निनादात केले. कोल्हापूर जिल्ह्यातील दिंडी अडवून पत्रकार पारिसा भोकरे यांनी त्यांचा भोजन आणि इतर मानपान करून यथायोग्य सन्मान केला. या वारकरी निवासामध्ये प्राध्यापक पारिसा भोकरे यांनी भव्य वाचनालय साकारलंय. या वाचनालयात अत्यंत दुर्मिळ प्राचीन ग्रंथ, आत्मचरित्र, कथासंग्रह, कविता संग्रह अशी जवळपास 4000 पुस्तकांचे ग्रंथालय निर्माण केलेलं आहे. महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिकांची मैफिल आणि चर्चासत्र या ठिकाणी होणार आहे. नवलेखकांना साहित्यिक लिखाण एकांतात करता यावे या उद्देशानं इथं स्वतंत्र इमारत करण्यात आलेली आहे. या वारकरी भवनामध्ये मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं विपश्यना केंद्रही चालू करण्यात येणार आहे, अशी माहिती प्राध्यापक पारिसा भोकरे सरांनी दिली. यावेळी मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील या दिंडीला मानपत्र देऊन गौरवण्यात आले. समतेचा आवाज बुलंद करणाऱ्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. पत्रकार पारिसा भोकरे यांनी यापूर्वी रक्तदान शिबिर, साहित्य संमेलन, व्याख्यान, पत्रकार दिन असं विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवलेले आहेत. कोगनोळी तालुका कवठे महांकाळ येथील जैन मंदिर उभारणीत प्राध्यापक पारिसा भोकरे यांचा मोठा वाटा आहे. शब्दांकन बाळासाहेब पाटील, खंडेराजुरीकर.